सर काल जी घटना घडली आहे उल्हासनगरमध्ये सत्ताधारी पक्षाच्याच नेत्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये आमदारांमध्ये जमिनीच्या वादावरून थेट पोलीस ठाण्यामध्ये फायरिंग करण्यापर्यंत प्रकरण केलंय प्रथमच गंभीर घटना आहे महाराष्ट्रात अशी घटना कधीच घडली नाही पोलीस स्टेशनमध्ये आमदार पोलिसांच्या उपस्थितीत फायरिंग करतात हे अनाकलनीय आहे राज्यातली कायदा व सुव्यवस्था किती धाव्यावर बसवण्यात आलेली आहे याचं उत्तम उदाहरण आहे आणि खास करून मुंबई एम एमआर रिजन म्हणजे ठाणे आणि ठाण्याच्या आसपास महत्वाची शहर आहे त्या ठिकाणी गुन्हेगारीचा सोसुळाट आहे जमीन ताब्यात देणं अतिक्रमण करणं बळ जगणं कशा पद्धतीनं इमारती बांधणं बेकायदेशीर इमारतीची बांधकामं करणं ती विकणं आणि त्या ग्राहकांना संकटात आणणं या सगळ्या प्रकारची गुन्हेगारीकरण त्या ठिकाणी आहे राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालेलं आहे ही घटना महाराष्ट्रातल्या सरकार कसं चाललेलं आहे हे दाखवणारी घटना आहे आणि अत्यंत गंभीर घटना सर ज्या जागे पद्धतीने जागेवरून हे सगळं प्रकरण सुरू झालेलं होतं जागेच्या वादावरून तुम्हाला असं वाटतं का मुख्य उद्देशापासून राजकीय व्यवस्था बाजूला जाते किंवा जे सत्तेमध्ये त्यांची जबाबदारी जास्त असते तेच या सगळ्या जमिनींच्या व्यवहारांमध्ये पडलेत आणि विकोप जो आहे तो अगदी पोलीस ठाण्यात फायरिंग करण्यापर्यंत गेलाय मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यावरती फायरिंग झाली आहे करणारे जे आहेत ते सुद्धा सत्ताधारी आहेत या सगळ्या प्रकारने राज्यातल्या जनतेला नेमकं काय घ्यायचं राज्यपाल जवळच्या माणसावर फायरिंग झाली असं तुम्ही मला माहीत नाही कोण आहे आणि करणारे जे आहेत ते महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचे आमदार आहेत आणि ते कुणाच्या जवळचे आहेत हे तुम्हाला माहिती आहे आता राजकीय अभिनिवेश राजकीय मानसिकता एवढी बळावलेली आहे राज्य काही करू शकतो आमदार असलं तरी एखाद्या पोलीस स्टेशन मध्ये जाऊन आपण पाच राऊंड रिव्हॉल्वर मधून फायर करेपर्यंत काही त्याला होत नाही ही अत्यंत दुर्दैवी आहे असं भारतात आणि महाराष्ट्र भारतात असेल उत्तर प्रदेश मध्ये आणि बिहार मध्ये पण महाराष्ट्रात असं कधीच झालेलं नाही आज झालेलं राजकीय संस्कृती जी आहे ती यशवंतराव चव्हाणांनी सांगितल्याप्रमाणे राजकीय वैमनस्य नसावं तर राजकीय मतभेद असावेत अशा पद्धतीचं कायम होतं महाराष्ट्राची देऊ नका एका माणसाने जमीन हडप करायचा प्रयत्न केला त्याच्या मालकाने गोळीबार केला फक्त फरक एवढाच आहे की पोलीस स्टेशन मध्ये केला धाडस एवढं आमदार महोदयांचा आहे की पोलीस स्टेशन मध्ये यांनी गोळीबार केला आता सरकारची परीक्षा आहे सरकारने कल्याण भिवंडी मीरा बांदर हा सगळा कल्याण डोंबिवलीचा परिसर हा सगळा जो परिसर एम एमआर रिजन आहे तिचं प्रचंड गुन्हेगारी करणं जमिनी ताब्यात घेणं खोटे नाटे रेकॉर्ड करणे असा सगळा उद्योग करणारी लोक आहेत आणि त्याला राजकारणी लोक साथ देतात आणि त्या राजकारण्यांनी आता रिवालोर हातात घेतले आणि पोलीस स्टेशनमधून जाऊन देखील जमिनी टिकवण्यासाठी एकमेकांवर गोळीबार करण्यापर्यंत बदल आहे महाराष्ट्रातल्या सरकारची परिस्थिती दुरी� काय आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका